Hello students and my dear friends. चला मित्रांनो, आज बघूया आपण इंग्रजी वाचन करा खूप सोप्या पद्धतीने. पहा, English reading easy way. बघा बरं, असा कोणता सोपा मार्ग आहे सर की त्या ठिकाणी आमच्या सर्व मुलांना इंग्रजी वाचता आली पाहिजे? मित्रांनो, हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. जेव्हा आपण इंग्रजी वाचन करतो का नाही, तर त्यावेळेस आपण एखादा शब्द या ठिकाणी मी लिहिले शब्द काही, ते शब्द आपण वाचायचे कसे? How to read sir? I don't know, but I say you. मित्रांनो, मी तुम्हाला आता हा एक नवीन ट्रिक सांगणार आहे आणि कितीही मोठा शब्द आला तर ते शब्द कसा वाचायचा. आता लहान लहान मुलं आहेत बघा, दुसरीपासूनचे मुलं इंग्रजी वाचतात, पण त्या मुलांना जेव्हा एखादा ब्लेंड वर्ड येतो, म्हणजे जोड शब्द येतो, जोड अक्षर येतं किंवा जोड शब्द येतो, तर ते वाचताना त्याला फुटत नाही. मग मी माझा एक व्हिडिओ बनवला पहा ब्लेंड वर्ड्स याच्यावरती, की जोड अक्षर आले तर कसं वाचायचं, जसं की BL ब्ल, KL क्ल, हे का नाही, BR ब्र, असं म्हणजे त्यावरती तो व्हिडिओ माझा पाठीमागचा बघा. पण जे विद्यार्थी नवीन आहेत की ज्यांनी नेमकंच या आपल्या इंग्रजी विषयामध्ये पदार्पण केलेलं आहे, त्यांना ABCD पाठ झाले. ABCD पाठ झाल्याच्या नंतर आपल्याला बघा आता जे जे शब्द आहेत अशा शब्दांचं वाचन कसं करायचं. ज्या ठिकाणी जोड शब्द असतात, काही अवघड शब्द असतात, काही मोठे शब्द असतात, काही गावाचे नाव असतात, काही मुलांचे नाव असतात. How to read sir? It is easy way. You first of all, you my dear friends, I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. मित्रांनो, तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा, कमीत कमी तुम्ही जर माझे एका महिन्यामध्ये सर्व व्हिडिओ बघितले ना वाचनाचे, तर 100% तुम्हाला इंग्रजी वाचन येणारच आहे. किती अवघड असू द्या हो, तुम्हाला 100% ते येणारच आहे. बघा इथं बघा, आता मी एक शब्द लिहिला पहा, PROTECTION. आता बरेच मुलं हुशार आहेत, काही मुलांना आलंय, परंतु how to read sir, म्हणजे एक एक शब्द घेत असताना आपल्याला त्याचं वाचन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता हे PRO, PRचं काय होतं, जोड शब्द blend words, you know sir, yes I know sir. PRचं प्र होतंय आणि PROचं काय होईल, प्रो होईल का प्रॉ होईल? पहा, हे फार महत्वाचं आहे. PROTE, आता इथं काय नाही आपण प्रो, हे एवढं लक्षात ठेवा. इथल्या PROचं काय होईल, प्रो. बघा PRO pro झालं, नंतर T आणि E असेल तर काय होईल, टे. व्हेरी गुड, प्रोटे नंतर CTION, CTION काय? प्रोटेक, प्रोटेक. आणि हे TIONचं काय होईल? शन, प्रोटेक्शन. अशी आपल्याला मित्रांनो शब्दाची अक्षरांची फोड करून आपल्याला असा प्रयत्न करायचा आहे. आणि जेव्हा इथे येतं का नाही, ई येतंय किंवा एखादा स्वर येते, त्या सुरुवातीला लक्षात ठेवा की एखादा शब्द वाचत असताना समोर जे A E I O U इथपर्यंत जे आपले स्वर आहेत त्या स्वरापर्यंत आपल्याला त्याचा उच्चार करायचा. पहा, PRO, मी काय केलं, ओ पर्यंत थांबलो, प्रो झालं, टी टे थांबलो, CTI क नाही, TION शन, सीचं क झालं, TIOनचं शन. म्हणजे असं आपल्याला एक एक शब्द वाचत वाचत पुढे जायचं आहे. आणि कुठपर्यंत थांबायचं एका शब्दामध्ये, जसं की इथं समजा ई आलं, तिथं तिथपर्यंत जायचं. A E I O U हे स्वर आहेत आणि ह्या आपण बाराखडी म्हणतो का नाही, मराठीमध्ये बाराखडी आहे, म्हणजे अ I E U E I O अमा, पण आता झाली 14 खडी, त्यामध्ये 2 स्वर वाढले आहेत. इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत मुलांनो? 5, A E I O U. म्हणजे या स्वराशिवाय बाकीच्या अक्षराला अर्थ राहत नाही, हे लक्षात ठेवा. It is a must point. आपण हे A E I O U नसेल तर त्या शब्दाला काना मात्रा वेलांटी येणारच नाही ना. हे सगळे काना मात्रा वेलांटी उकार अनुस्वार हे आपल्याला त्या ठिकाणी याच्यापासून समजत असते. म्हणून आपल्याला स्वरांची पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. माझे व्हिडिओ बघा तुम्ही पाठीमागं. आता इथं पहा, इथं काय होईल, UMचं अम, काय होईल इथं, इथं अम. आता BRचं काय होईल, ब्र, blend words, right. BR आणि is ब्रे, व्हेरी गुड. ई साठी आपण काय घेतो, मात्रा घेतो, मग अम्ब्रेला, अम्ब्रे आणि अम्ब्रेला झालं, अम्ब्रेला. पुढचा शब्द घ्या. आता CH काय होईल, चा, बरोबर आहे. आपण तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला आधी वाचन कुठून करायचं, CH चा, त्या चा होत नाही तर चा म्हणायचं, काय म्हणायचं, चा, चा. आता डबल ई चा ले, डबल ई नाही, डबल एल ई ले, चा ले. आणि पुढे आहे न, न काय करायचं आपण, नाकात असं बोलूया न. आणि जी ईच आपल्याला गे म्हणायचं का, नाही. जेव्हा आपल्याला मित्रांनो या ठिकाणी शेवटी ई येते का, तर आपल्याला फक्त ज म्हणायचं, ज, चॅलेंज. आणि लक्षात काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला, कमेंट करा.
त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला दिला जाईल. पुढचं पहा, पुढचा शब्द आपण दररोज वापरतो, आपण म्हणतो, पण लहान लहान मुलांना माहित नाही सर. आता तुम्ही मोठी माणसं आहात, जे जे समजा 10वी 12वीचे विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांना येईल हा शब्द, पण जे लहान मुलं आहेत त्या मुलांसाठी त्यांना हे how to read sir, how to read this words. बघा या ठिकाणी आता इथं आहे काय होईल, ए व ई पा, ईचं काय होईल ए, ए व्ही ई आरचं काय होईल फरी, व्ही आर वाय फरी, एव फरी, फ री एवढं वाचा. आणि डे, डी ए वाय day म्हणजे दिवस, इथं पुन्हा डे वाचायचं. फक्त ए आणि व्हरी हे आपल्याला वाचता आलं पाहिजे, एव्हरी डे. आता इथं पहा बरं, B A C K back, इथं B A C K back. आपल्याला शब्दांची फोड करून वाचन करायचं आहे. डायरेक्ट असा विचार नाही करायचा, फक्त आपल्याला जिथं आपल्याला स्वर संपतो तिथपर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे. बॅक, आता हे ग्राव, GROU इथपर्यंत, इथं यू पर्यंत झालं संपलं. इथं काय येईल बॅक ग्राव, ग्रा आणि ब्रॅक नाही बॅक ग्राव, आणि शेवटी काय येईल ड, न ग्राउंड, बॅक ग्राउंड, ग्राउंड. बघा आता हे इथं काय येईल डिस, DIS, इथं आलं डिस. बघा लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे आणि आपल्या वहीवरती नोंदी करायच्या आहेत की मी तुम्हाला काय सांगत आहे, कुठपर्यंत आपल्याला शब्द वाचायचा आहे, कुठपर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे, कुठपर्यंत आपण ते शब्द वाचायचा आहे लक्षात ठेवा. नाही तर काय होईल, मी सांगत राहतो नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, असं नाही करायचं मित्रांनो. तुम्हाला जर प्रॉपरली इंग्रजी वाचायची असेल तर 100% तुमच्यासाठी हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे मुलं मोठे झाले, 10वी 12वी पण गेले, त्यांना सुद्धा काय काय वेळेस शब्द वाचता येत नाही, एखादी स्पेलिंग लिहिमध्ये चुकतात. मग जेव्हा त्यांना हे नियम, मी जे नियम सांगतो ते नियम तुम्ही जर लक्षात ठेवले तर 100% तुम्हाला इंग्रजी येणारच आहे. आता याचा डिस, नंतर ॲ, हे काय ॲ घ्या, ए साठी ॲ, पुढे काय येईल बी, बी आयचं काय होतं बी, एल आयचं ली आणि टी वायचं टी. पहा बी आयचं बी घ्या, डिस ॲ बी, नंतर ली आणि हे शेवटी टी वाय, टी वायचं काय टी. म्हणजे असा आपल्याला उच्चार करायचा आहे. बघा किती सूक्ष्म नियोजनातून मी तुम्हाला सांगत आहे की कुठं काना मात्रा वेलांटी कशी घ्यायची, आणि हे आपल्याला फक्त स्वरामुळे सर्व शब्द तयार होत असतात. पुढे घ्या आता SMA काय होते स्मा, एस एमचं काय होतंय पहिली गोष्ट सांगा, एस एमचं काय होतं मुलांनो स्म. आपण ब्लेंड वर्ड्स बघितले आहेत, माझा व्हिडिओ आहे तो बघा. एस एमचं काय झालं मुलांनो, प्राची देवयानी आहे का कोणी इथं स्मा, आता ते सांगतात मला नंतर. एस एमचं काय होतंय स्म, स्म झालं हे, पण ए लागल्यामुळं स्मा काना लागला. आणि डबल एलचं ल, स्मॉल. स्मॉल म्हणजे छोटा. नंतर हे काय? ऑफर. बा, हे काय? ओच काय होईल? ऑ. पुढे आहे फ आणि र, ऑफ, ऑफ. हे र आणि स हे आपल्याला या ठिकाणी शॉर्ट म्हणायचं, ऑफर्स. आणि त्याचा पाय थोडासा कट करायचा आहे. आता हे पहा बरं, ब, इथं बीयूच बू म्हणायचं नाही, इथं चूक होती पहा. आपण बीयूच बू र डेन, बुरडेन होते काय? नाही. इथे येऊन BURच बर लिहा, ब र आणि हे DNच डेन नाही, बर्डन, बर्डन. हे असं आपल्याला उच्चार करायचा आहे. आता दुसरी गोष्ट महत्वाची सांगतो मुलांनो तुम्हाला की जेव्हा आपण एखाद्या मुलाचं नाव असो किंवा गावाचं नाव असो किंवा नगराचं नाव असो, जेव्हा आपण घेतो त्यावेळेस त्या शब्दाच्या सुरुवातीला हे कॅपिटल लेटर्स असतं, हे लक्षात ठेवा. शब्द कुठे येऊ, मधामध्ये कुठे एखादं पॅराग्राफ आहे, त्या पॅराग्राफमध्ये शब्द जर कुठे आला तरी सुद्धा त्या ठिकाणी ते सुरुवातीलाच आपण प्रत्येक वाक्याची सुरुवात ही कॅपिटल करतो, कॅपिटल अक्षरानं करतो, बरोबर आहे. परंतु असं नाव असो, गावाचं नाव असो, कोणते प्रसिद्ध ठिकाण असो, त्याचं नाव आलं तर ते आपण मेन म्हणजे अशा यानं मोठ्या अक्षरानं सुरुवात करत असतो. इथं काय येईल मग याचं? राहुल, रा हु ल. याला आपल्याला जास्त स्ट्रेस द्यायची गरज नाही. गावाचं नाव असो काय असो ते आपण समजून घेतो आणि प्रॅक्टिस तयार होते. Practice make man perfect. Practice करत राहिले तर तुम्हाला आपण तिथे सराव होईल आणि कोणत्या शब्दाला काय म्हणायचं हे नाही. हे काय NAGR Nagar, Rahul Nagar. आणि हे आहे MUचं मु, म ब ई मुंबई, मुं ब. बघा मित्रांनो, एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला इंग्रजी वाचन कसं करायचं याबद्दलची तुम्हाला माहिती सांगत असतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.